नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते सुंदर अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप सुंदर असा कलांजली पैठणीवरचा हा ब्लाऊज पीस आहे आणि त्याची डिझाईन आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप सुंदर असा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नक्कीच ही डिझाईन एकदा बनवून ट्राय करा. खूप सुंदर होते, खूप कमी वेळात बनते आणि आज मी स्लीव्हची डिझाईन तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे पूर्ण पहा. स्लीव्हचं मेजरमेंट ज्या प्रमाणे घेतो त्याप्रमाणे घेतलेलं आहे, ते मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवत नाही. त्यानंतर जेवढा दंडघेर आहे तिथं आधी जरी थ्रेडच्या 2 चेन स्टिच देऊन घेतलेले आहेत. त्यानंतर शुगर बीटची लाईन दिलेली आहे. शुगर बीटची लाईन देताना फक्त 2-2 शुगर बीट्स टाकले आहेत, जास्त टाकले नाही आहेत. त्यानंतर एक 3 नंबरच्या मण्यांची लाईन देऊन घेतली आणि त्यानंतर मग एक परत शुगर बीटची लाईन देऊन घेतली. तर जसं आपण प्रत्येक वेळेस करत असतो, एक शुगर बीटची लाईन, एक 3 नंबर किंवा 4 नंबरच्या मण्यांची लाईन आणि एक परत शुगर बीटची लाईन, तशा प्रकारे मी इथं खालच्या बॉर्डरला देऊन घेतलेला आहे. त्यानंतर इथं तुम्हाला दिसत असेल ब्लाऊजचा काठ संपतोय, त्याच्यावरती मी थोडीशी डिझाईन घेते. काठावरती पण येणार नाहीये, त्याच्यावरती येते. इथं माझ्याकडून थोडासा एक आकार चुकला होता, तर तो आपण नंतर रिमूव्ह करणार आहे मी, पण आत्ता सध्या काहीच करत नाही आहे, तसंच ठेवलेलं आहे. असं जर काही झालं तर ते नंतर आपण हे करू शकतो, त्यामुळे मी तसंच ठेवलं. आणि त्यानंतर अशीच मी हातानं डिझाईन बनवून घेते. इकडे एक इकडं म्हणजे असं कोहिरी टाईपमध्ये हे बनवलं आहे, म्हणजे फक्त त्याचे असं हे डिझाईन, तर इकडं एक तोंड तिकडे एक तोंड आणि अशा हाताने पानसेप वगैरे इथं भरून घेते. असं काही नाही, मार्किंग वगैरे तुम्ही ट्रेस पेपरवरच करा आणि त्यानंतर मग करा. तर डिझाईन थोडीफार मागं पुढं झाली तरी पण चालते, कारण की ही जी डिझाईन आहे ना, फक्त तुम्हाला दोन्ही स्लीव्हजला सेम घ्यायची आहे. जसं आपण रांगोळी मेहंदी वगैरे काढतो परफेक्टली, तर तसंच इथं तुम्हाला डिझाईन आखून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग तुम्ही ही डिझाईन आहे ती करून घ्यायची. तर सेम अशा प्रकारे फक्त तुम्हाला काय करायचे, ज्यावेळेस दोन्ही पण स्लीव्ज बनवता त्यावेळेस तुम्हाला इथं लक्षात ठेवायचे कोणताच पॉईंट मागं पुढं झाला नाही पाहिजे, एक्झॅक्ट बरोबर पॉईंट आले पाहिजेत, एवढंच लक्षात ठेवायचं. म्हणजे डिझाईन कुठं कमी कुठं जास्त असं नको व्हायला दोन्ही पण स्लीव्जला. दोन्हीही स्लीव्जला डिझाईन काढताना व्यवस्थित अशा दोन्ही समोरासमोर ठेवायच्या आणि त्यानंतर व्यवस्थित अशी डिझाईन काढून घ्यायची. त्यानंतर आता इथं पहा तुम्ही, जेवढे पण आपण हे असे फूल बनवलेले आहेत तर त्या फुलांना इथं मी काय करते, शुगर बीट्सना आउटलाईन देऊन घेते. इथं दोन दोनच शुगर बीट्स टाकते, इथं तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर जिथं सेंटर आहे तिथं एक टाकलाय आणि परत त्याच्या खाली एक स्टिच घेतलाय आणि त्यानंतर मग आता आपण परत हे शुगर बीट्सनं जे आहे ना तर ते हे पूर्ण कवर करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण हे शुगर बीट्सनं कवर करून घ्यायचं आहे. दोन दोनच शुगर बीट्स टाकायचे आहेत, खूप जास्त टाकायचे नाही. तर दोन दोनपेक्षा जर जास्त टाकले तर वर्क लूज पडतं आणि त्याची फिनिशिंग जी आहे तर ती पूर्ण खराब होते. त्यामुळे तुम्हाला इथं फक्त दोन दोन शुगर बीट्स टाकायचे आहेत.
आणि खूप सुंदर अशी डिझाईन जी आहे ना ही शेवट होणार आहे. तर इथून लगेच मी इथं घेतलं आणि त्यानंतर आता याच्यामध्ये पण आपण शुगर बीट्सच भरणार आहोत. फक्त इथं काय करायचं आहे, शुगर बीट्स क्रॉसमध्ये भरायचे आहेत आपल्याला. ते 3 3 4 4 किंवा 5 5 असे शुगर बीट्स एका वेळेस टाकायचे आणि हे क्रॉसमध्ये अशा प्रकारे भरून घ्यायचे. 3 लाईन बसलेल्या आहेत माझ्या. तुम्ही हे फुल छोटं मोठं किती बनवता यावरती तुमच्या इथं लाईनिंग बसणार आहेत आतमध्ये. माझ्या 3 बसलेल्या आहेत साधारणतः 5-5 मण्यांच्या. तुम्ही छोटं बनवलं मोठं बनवलं त्यावरती तुमच्या डिपेंड राहणार आहेत किती लाईन्स बसतील त्या. तर सेम अशा प्रकारे दुसऱ्या याच्यामध्ये देखील अशाच प्रकारे आपण इथं भरून घ्यायचं आहे. आणि हे जो आता परत एक पान राहिले तर ते पण सेम अशा प्रकारे इथं तुम्हाला सेम भरून घ्यायचे, काही चेंजेस वगैरे काहीच करायचे नाही आहेत. आणि तुम्ही आता आपण हे जसं फूल बनवलं ना सेम तसेच फूल इथं जेवढे पण आहेत ना तर ते सगळे फूल आपल्याला सेम याच प्रकारे इथं बनवून घ्यायचे आहेत. जेवढे पण आहेत तेवढे पण इथं सेम अशा प्रकारे बनवून घ्यायचे. तर त्याआधी मी तुम्हाला परत इथे अजून एक पान शेपचं हे काढलेलं आहे आपण फूल, तर ते कसं हे करायचं ते पण सांगणार आहे. इथं बघू शकता आता याला देखील मी शुगर बीट्सनं आउटलाईन देऊन घेते, पण आपण याच्यामध्ये शुगर बीट्स भरणार नाही आहेत आणि नाही तर मग ते डिझाईनमध्ये सगळे शुगर बीट्स असं होईल. तर त्यामुळे इथं मी काय करते, इथं आपण सिल्क थ्रेड भरणार आहोत, त्यामुळे फक्त याला आउटलाईन देऊन हे असंच ठेवणार आहे. आणि त्यानंतर आता हे जेवढे पण हे आहे ना याला सगळ्याला शुगर बीट्सनं करून घ्यायचं आहे. म्हणजे डिझाईनचा पूर्ण आकार इथं तुम्हाला दिसत असेल की मी सगळं जे आहे तर ते शुगर बीट्सनं करून घेतलं आहे. प्रत्येक पॉईंट तुम्हाला दाखवायला खूप वेळ जातो, त्यामुळे एवढं दाखवत नाही, जेवढं शक्य होईल थोडे थोडे पॉईंट कसे बनवले तेच दाखवते. हे शुगर बीट्सनं फक्त जेवढे आकार आपण दिलेले होते तर त्याला आकाराप्रमाणे शुगर बीट्स टाकत जायचे, तर तसे आपण इथं टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर इथं घेतला आहे मी फॅब्रिक ग्लू. फॅब्रिक ग्लू अशा प्रकारे सगळीकडे लावून घेते आणि त्यानंतर इथं आपण जे स्टोन घेतलेले आहेत, गोल शेपचे स्टोन घेतलेले आहेत, खूप छोटे नाहीत आणि खूप मोठे पण नाहीत, मीडियम साईजचे आहेत. नंबर आता सांगता येणार नाही मला, त्यामुळे नंबर नाही सांगते. तर अशा प्रकारे इथे चिटकून घ्यायचे आहेत. आपण हे ब्लाऊज हायलाईट करतोय म्हणजे जेणेकरून अजून ब्लाऊज जे आहे बुट्टी वर्कनं अजून खूप भरगच्च दिसावं यासाठी हे वर्क आहे आता. त्यानंतर अशा प्रकारे, आणि हे मी आधी का चिटकून घेतले जेणेकरून आपल्याला बाकीचं वर्क करेपर्यंत हे सुकून जातील यासाठी मी हे अगोदर चिटकून घेतलेले आहेत. त्यानंतर इथं पण पहा तुम्ही जिथं जिथं मोकळी जागा दिसते तिथं तिथं हे अशा प्रकारे मी चिटकून घेते, जेणेकरून आपण रिंगचं ब्लाऊज काढू तो त्याच्या अगोदर हे सुकून गेले पाहिजे. आणि रिंगचं ब्लाऊज काढल्यानंतर ते हलतात, त्यामुळं मग रिंगचं ब्लाऊज आपल्याला रिंगवरतीच हे सुकवून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी हे अगोदरच चिटकून ठेवते आणि ह्या काही टिप्समुळेच माझ्या ब्लाऊजचे जे आहे ना तर ते पटपट होतं, म्हणजे असं खूप जास्त वेळ लागत नाही. कारण की आता मी पूर्ण ब्लाऊज तयार केला असता आणि त्यानंतर ह्या डिझाईनमध्ये जर स्टोन चिटकवले असते ना तर मला ते सुकेपर्यंत थांबावं लागलं असतं आणि त्यानंतर मग माझा अर्धा तास तरी हे सुकत नाही. साधारणतः परफेक्टली सुकायला 15-20 मिनटं ते अर्धा तास द्यावाच लागतो, तेवढा वेळ वाया गेला असता. तर मी काय केलं तर चालू चालूमध्ये आधी चिटकून दिले, जेणेकरून हे माझं बाकीचं वर्क कंप्लीट होऊस तर हे सगळं व्यवस्थित असं सुकून जाईल यासाठी. आता त्यानंतर इथं पाहू शकता तुम्ही, इथं जे डिझाईनचं हे आहे ना, इथं स्पेस थोडासा उरलेला आहे ना, यामध्ये अजून जास्त भरगच्च दिसावं यासाठी मी काय केलं, अशा गोल राऊंडमध्ये इथं फॅब्रिक ग्लू लावून घेतला आहे आणि त्यानंतर हेच स्टोन आहेत, हे स्टोन फक्त हे फिटिंगचे स्टोन आहेत, तुमच्या तिकडे पत्रा स्टोन वगैरे काहीही म्हणू शकतात, ज्या त्या एरियानुसार नावं बदलतात. त्यानंतर इथं मधी एक स्टोन चिटकवला आहे आणि त्याच्या साईडनं मी इथं 6 स्टोन चिटकून घेतलेले आहेत, फक्त चिटकून दिलेले आहेत. तरी पण तुम्ही आता जर फायनल लुक पाहिला ना, इतका सुंदर झालेला आहे, इतका छान दिसतोय. तर हे तुम्हाला सगळं फायनल ब्लाऊज झाल्यानंतर कळेल किती सुंदर दिसतंय. इथं पहा, फक्त एवढे चिटकून घेतलेले आहेत, जिथं जिथं स्पेस होता तिथं तिथं, आणि बरोबर असं म्हणजे त्याच्यात जो आकार फिरतोय ना त्याच्यासमोरच आपण इथं चिटकून घेतलेलं आहे, त्यामुळं सगळीकडे एकसारखं झालेलं आहे. दोन्ही पण स्लीव्ज तुम्हाला सेम अशा प्रकारे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथं गुलाबी कलरचा मी सिल्कचा थ्रेड घेतला आहे, डबल करून घेतलेला आहे धागा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहायचा असेल की सिल्क थ्रेडनं पानशेप कसा भरायचा, तर तो व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. पूर्ण डिटेल्समध्ये लाईव्हमध्ये सिल्क थ्रेड कसा हे करायचा तर तो तिथं सांगितलेला आहे. कोणी व्हिडिओ नसेल पाहिला तर जाऊन पाहू शकता. तुम्हाला जर सिल्क थ्रेडविषयी काहीही प्रॉब्लेम असेल तर तिथं मी सांगितलेलं आहेच पूर्ण डिटेल्समध्ये. आता इथं इतक्या डिटेल्स शेअर करता येत नाहीत, त्यामुळे इथं करत नाही आहे. तिथं येणारे प्रॉब्लेम्स, धागा का तुटतो, गाठ कशी मारायची, हे सगळं मी तिथं सांगितलेलं आहे. त्यानंतर जेवढे पण पान होते त्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे सिल्क थ्रेड भरून घ्यायचा आहे आणि जे आपण साईडला स्टोन चिटकवले होते तिथं नेहमीप्रमाणे आपण जसं शुगर बीट्सनं आउटलाईन करून घेतो बुट्टी वर्कला, सेम त्याप्रमाणे करून घेतली आहे. 2-2 शुगर बीट्स टाकले, जास्त टाकायचे नाहीत जेणेकरून ते बुट्टी वर्क चांगलं दिसत नाही, त्यामुळे फक्त 2-2 शुगर बीट्स टाकून बुट्टी वर्क देखील कंप्लीट केलं आहे. हा या स्लीवचा फायनल लुक होता. तुम्हाला कसा वाटला, आवडला का नाही आवडला मला कमेंट करून नक्कीच कळवा. ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली, तुम्ही कुठेही करू शकता, ब्रायडल ब्लाऊजवरती करू शकता, कुठेही करू शकता. आता इथे मी चेक करून घेते दोन्ही स्लीव्ह सेम झाल्यात का नाही. इथं तुम्हाला दिसत असेल आपल्या दोन्ही स्लीव्ह सेम झालेले आहेत. आणि हा याचा बॅक पार्ट होता. बॅक पार्ट पण पहा किती सुंदर दिसतोय, किती भरगच्च दिसतोय. आणि हे कस्टमर पण आपल्या यूट्यूब चॅनलवरूनच आलं होतं. ह्या ताईंनी आत्तापर्यंत खूप सगळे ब्लाऊज करून घेतले आपल्याकडून. तर तुम्हाला देखील अशा सुंदर सुंदर ब्लाऊज करायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपली ऑर्डर बुक करू शकता. मी अहिल्यानगरमध्ये राहते, येऊन भेटू पण शकता किंवा मग ऑनलाईन पण म्हणजे कुरिअरनं पण ऑर्डर करू शकता तुम्ही. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. साईडचं बेल आयकन दाबा म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत आपला कोणताच व्हिडिओ मिस करणार नाहीत. वेळात वेळ काढून माझ्यासाठी वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.